की महात्मा फुले आरोग्य योजना ही नेमकी कोणासाठी आहे आणि त्याला काय डॉक्युमेंट लागतात?
महत्त्वाची गोष्ट म्हणजे आयुष्यमान कार्ड असणं आता सरकार बंधनकारक करत आहे आणि पंधरा ऑगस्ट पासून आता जे नवीन योजना लागू झाली होणार आहे त्याची.
आतिश धोबेच म्हणत आहे की योजनेअंतर्गत सर्व खाजगी रुग्णालयाला एकसारखे नियम लागू होतात का? आणि दुसरा प्रश्न सर असा की पेशंटचे नातेवाईक जेव्हा रुग्णालयात पेशंट आणतात तेव्हा त्यांना योजनेमधून टाकायचे असते, त्यांना लगेच सांगतात की सुरुवातीला काउंटरवर दहा वीस हजार रुपये भरावे लागतात. मोठा तयार केलेला आहे. मी थेट मुद्द्यावर येतो की त्यांचं म्हणण्याचा अर्थ असा आहे की काही ठिकाणी खाजगी रुग्णालयामध्ये पेशंटकडून अवाढव्य पैसे काढले जातात व रुग्णांसोबत रुग्णांसोबत एक लूट केली जाते आणि असा त्यांनी एक प्रश्न उपस्थित केला, यावर काय सांगाल? या योजनेअंतर्गत रुग्णांना जेवणाची व्यवस्था ही कशा प्रकारे होते? नमस्कार, मी सतीश शेवाळकर आणि आपण बघत आहात वेद न्यूज. आपण आता चार दिवसापूर्वी एक पोस्ट केली होती आणि त्याच्यामध्ये आपण बोललो होतो की मेडिकेअर हॉस्पिटलचे मॅनेजिंग डायरेक्टर डॉक्टर सतीश चिद्दरवार आपल्यासोबत आहे. सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार. मी डॉक्टर
महत्त्वाचा विषय होता की महात्मा फुले योजनेअंतर्गत काही जणांचा संभ्रम आहे, ते दूर करण्यासाठी आणि काही अपडेटही त्यामध्ये झालेला आहे. त्याच विषयावर आपण काही प्रश्नाची चर्चा करूया, जेणेकरून जे काही रुग्ण आहेत त्यांना एक सुविधा मिळेल आणि सुलभ असे आपण समजून घेऊ की काय उद्देश आहे. सर, माझा आपल्याला महात्मा फुले योजनेअंतर्गत काही आपण प्रश्नांची उत्तरे द्यावी आणि रुग्णांचंही समा समाधान होईल असे आपण त्यांना उत्तरे द्यावी आणि काही फेसबुकवर आपल्याला प्रतिक्रियासुद्धा आलेल्या आहेत ते सुद्धा आपण मांडू. माझा पहिला प्रश्न आहे की महात्मा फुले आरोग्य योजना ही नेमकी कोणासाठी आहे आणि त्याला काय डॉक्युमेंट लागतात?
नमस्कार मी डॉक्टर सतीश चिद्दरवार, मॅनेजिंग डायरेक्टर, मेडिकेअर हॉस्पिटल, पुसद. आपण जे प्रश्न विचारले, महात्मा फुले योजना ही प- सुरुवातीला जेव्हा योजना झाली फक्त फक्त ती गरिबांकरता होती आणि जे व्हाईट रेशन कार्डवाल्यांना ती अलाउड नव्हती.
हा बर अच्छा.
पण आता नवीन गव्हर्नमेंटनं नियम तो चालू केला आणि आता त्यांनी केलं की महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाला, मग तो करोडपती असो की अब्जोपती असो, ती योजना लागू केलेली आहे त्यांनी.
हं. हं. बर. अच्छा.
ज्यांच्याजवळ महाराष्ट्रातलं राशन कार्ड आहे आणि आधार कार्ड आहे त्या सर्वांना योजना लागू आहे.
हं. अच्छा.
आणि या योजनेमध्ये प्रत्येक फॅमिलीला प्रतिवर्ष पाच लाखापर्यंत मेडिकल ट्रीटमेंट मोफत मिळू शकते.
बर. आणि त्याच्यामध्ये केशरी कुपन आणि जे आहे आणि त्यानंतर एक येल्लो कुपन येते, त्याचे काही बेनिफिट वेगळे आहेत का?
सुरुवातीला होते ते, आता पण महाराष्ट्रातल्या सगळ्या नागरिकांकरता करता लागू केल्या, त्याच्यामुळे ती आता तसं काय काहीच राहिले नाही.
हं. हा. हं.
जो महाराष्ट्राचा नागरिक आहे, त्याच्याजवळ महाराष्ट्राचं आधार कार्ड आहे, रेशन कार्ड आहे, त्या सगळ्यांना योजना ही लागू आहे.
हं. हो.
आणि या योजनेमध्ये कुठकुठल्या आजाराचे मोफत ऑपरेशन केले जातात?
या योजनेमध्ये काय आहे, जवळपास तेराशे छप्पन आजारांचं मोफत उपचार उपचार केले जातात, पण त्यामध्ये सर्वच्या सर्व बिमाऱ्या कव्हर होत नाहीत.
अच्छा. अच्छा.
अनेक बिमाऱ्या त्यांनी काय केलेलं आहे की गव्हर्नमेंट करता रिझर्व्ह केलेल्या आहेत, जसे की हर्निया आहे, हायड्रोसिल आहे, सिझेरियन सेक्शन आहे, गर्भपिशवी काढण्याचे ऑपरेशन्स आहेत, अशा नी रिप्लेसमेंट आहे, हिप हिप रिप्लेसमेंट आहे, अशा सारख्या ज्या सर्जरी आहेत, मेजर सर्जरी आणि ज्या रुटीन काम आहे ते त्यांनी गव्हर्नमेंट हॉस्पिटल करता, मेडिकल कॉलेज आणि डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल करता राखीव ठेवलेले आहेत आणि ते फक्त तिथंच फ्री होईल त्यांना.
अच्छा. अच्छा.
आणि बाकीच्यांना बाकीचे जे तेराशे छप्पन बिमाऱ्या आहेत त्या त्यांनी सगळीकडे
अच्छा. हं, हं. बरं. यामध्ये अजूनही एक महत्त्वाचा प्रश्न पेशंटकडून, जसं की एम आर आय आणि ज्या एम आर आयची फी भरपूर आहे आणि रक्त तपासणी आहे, त्यानंतर सी टी स्कॅन आहे, हे या योजनेमध्ये लागू आहेत का?
नाही.
अच्छा.
हे योजनामध्ये काय आहे, सर्वात प्रथम तुम्हाला इन्व्हेस्टिगेशन करावं लागते, इन्व्हेस्टिगेशन करून डायग्नोसिसला पोहोचावं लागते आणि डायग्नोसिस पोहोचल्यानंतर ते त्या योजनेत बसते की नाही हे डिसाईड होईल.
अच्छा. बरं. बरं.
आणि त्याच्यामध्ये ते योजनेत डायग्नोसिस बसलं आणि ट्रीटमेंट पूर्ण त्या योजनेमार्फत झाली तर त्यातला जो कवर्ड आहेत, जसे ब्लड टेस्ट कवर्ड असेल तर ते पैसे तुम्हाला वापस मिळू शकतात, पण प्रत्येक गोष्ट त्यात कवर्ड होत नाही.
हं, हं. हो. हा हा. अच्छा अच्छा अच्छा.
हां, आणि योजना ही जे आहे त्याजवळ मी तुम्हाला सांगतो,
हं. हा.
आधार कार्ड आणि रेशन कार्ड सोबत पाहिजे आपल्याला.
अच्छा.
आणि आधार कार्डवर आणि रेशन कार्डवर रुग्णाचे नाव सारखे असणे आवश्यक आहे, म्हणजे नाव, वय, लिंग यात तफावत नसावी.
बर. हो. अच्छा.
आणि बारा रेशन कार्ड जे ऑनलाईन असणं आवश्यक आहे.
बर. हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. वारंवार पेशंटला या गोष्टीचा त्रास होतो. आधार कार्ड आणि राशन कार्डवर नाव सारखं असणं गरजेचं आहे आणि राशन कार्ड हे ऑनलाईन असणं सुद्धा गरजेचं आहे.
हां, राशन कार्डवर बारा अंकी नंबर असतो, डिजिटल नंबर. जुने जे राशन कार्ड होते ते सहा अंकी नंबर होते.
बर.
आता त्या गव्हर्नमेंटनं जे ऑनलाईन राशन कार्ड केले ते बारा अंकी केले.
हं. बर.
आणि तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आयुष्यमान कार्ड असणं आता सरकार बंधनकारक करत आहे.
हं.
आणि पंधरा ऑगस्ट पासून आता जे नवीन योजना लागू झाली होणार आहे त्यांची, त्यामध्ये आयुष्य आयुष्यमान कार्ड आणि तुमच्या घरातल्या प्रत्येक मेंबरचं आयुष्य कार्ड मान कार्ड असणं आवश्यक आहे.
हं.
म्हणजे घरातल्या चार मेंबर आहेत, त्यात दोनचं आधार कार्ड आयुष्यमान कार्ड आणि दोनचं नाही, तर तुम्हाला ते चौघांचे आयुष्यमान काढून झाल्याशिवाय तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार नाही.
हा. अत्यंत महत्त्वाचा विषय आहे की पंधरा ऑगस्टपासून आता नवीन नियम लागू होणार आहेत. आयुष्यमान कार्ड काढणं गरजेचं आहे. जर घरात आपण सात मेंबर असाल आणि जर सातही लोकांचं आयुष्यमान कार्ड जर का नसेल तर ती योजना महात्मा फुले योजना आपल्याला लागू होणार नाही. त्यामुळे आपण आत्ताच सुरुवात करा आणि आयुष्यमान काढा. आपण अजूनही महत्त्वाच्या प्रश्नाकडे वळू. काही आपल्याकडे कमेंटसुद्धा आलेले आहेत. राम गोरकर यांचा एक प्रश्न असा आला आहे फेसबुकला की माझा एक प्रश्न असा आहे, या योजनेत सरकारकडून पैसे येण्यास उशीर झाल्यास उपचारात विलंब होतो का?
नाही, योजनेमध्ये पैसे सरकारकडून केव्हाही येऊ द्या, आम्हाला ते योजनेमध्ये जे आहे ट्रीटमेंट ताबडतोब करावं लागतं आणि ताबडतोब सर्व हॉस्पिटल ट्रीटमेंट करतात. आणि त्यामध्ये योजनेकडून पैसे केव्हा येतात, कधी कधी गव्हर्नमेंट जवळ पैसे नसेल तर किंवा योजना इन्शुरन्स कंपनीच्या थ्रू आहे, त्यामुळे ते कधी कधी तीन महिने, चार महिने, पाच महिने लागू शकतात, पण त्याकरता उपचार कोणत्याही डिले केला जात नाही.
अच्छा, बरं बरं. आणि दुसरा आपण प्रश्न घेऊयात, कारण व्हिडिओ खूप लंबा होणार, त्यामुळे थोडंसं फास्टमध्ये आपण कव्हर करू. अनिल साहेबराव साखरे म्हणतात, महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेतील पाच लक्षापर्यंतचा खर्च कसा दिला जातो आणि योजनेचे रजिस्ट्रेशन जरी झाले तरी त्याचे अप्रूव्हल डॉक्टरांच्या हातात असते का?
नाही.
अच्छा.
महत्वाची गोष्ट म्हणजे सर्वात एक सर्वांना एक भ्रामक कल्पना आहे की प्रत्येक फॅमिलीला पाच लाख रुपये गव्हर्नमेंटने दिलेले आहेत.
हं.
तसं काही नाही. प्रत्येक बिमारीला करता त्यांनी एक फंड अलॉट केला आहे.
हं, हं.
तुम्हाला समजा आता फ्रॅक्चर नेक ट्युमरची बिमारी झाली, फ्रॅक्चर आहे, तर त्याकरता त्यांनी पंचवीस हजार अलॉट केलेले आहे.
हो. हं, हं.
तर तुम्हाला पाच लाखाचा आता इन्शुरन्स असेल, ते म्हणजे स्कीममध्ये असतील, पण त्या बिमारी आहे तुम्हाला तर त्या बिमारीचे तेवढेच पैसे मिळतील. त्या बिमारीला जेव्हा पंचवीस हजार अलॉट केले तर त्या बिमारीला दहा टक्के हॉस्पिटलचा टी डी एस कापून साडेबावीस हजार रुपये हॉस्पिटलच्या अकाउंटमध्ये येतील.
हं.
त्यामध्ये त्यांना ऑपरेशनचा खर्च, इम्प्लांटचा खर्च, ब्लड तपासणीचा खर्च, रुग्णाचा जेवणाचा खर्च आणि सर्व खर्च करणे अपेक्षित आहे.
अच्छा. एक फेसबुकला दुसरी आपल्याला तिसरी कमेंट एक आहे. आतिश धोबेच म्हणत आहे की योजनेअंतर्गत सर्व खाजगी रुग्णालयाला एकसारखे नियम लागू होतात का? आणि दुसरा प्रश्न सर असा की पेशंटचे नातेवाईक जेव्हा रुग्णालयात पेशंट आणतात तेव्हा त्यांना योजनेमधून टाकायचे असते, त्यांना लगेच सांगतात की सुरुवातीला काउंटरवर दहा वीस हजार रुपये भरावे लागतात.
नाही नाही, तसं नाही आहे ते. काय असतं की योजनामध्ये आपण कोणतीही या योजनेमध्ये सँक्शन येण्याकरता पहिले आपल्याला इन्व्हेस्टिगेशन करावं लागतं.
बरोबर.
इन्व्हेस्टिगेशन करून त्याचं डायग्नोसिस यावं लागतं.
हं,
आणि आता फ्रॅ फ्रॅक्चर आहे तर आपल्याला सिटी स्कॅन करावा लागतो किंवा एम आर आय करावा लागतो.
हं, हं.
आणि त्या योजनेमध्ये समजा सँक्शन झालं आणि ते डायग्नोसिस त्या तेराशे छप्पन बिमाऱ्यामध्ये असलं तरच ती योजना मंजूर होते त्याकरता.
हं, हं, हं. हं, हं.
आणि त्यामुळे पुष्कळदा आपण योजनेत बसते की नाही हे पाहण्याकरता देखील इन्व्हेस्टिगेशन करावं लागतं. तर सुरुवातीला पैसे ते रुग्णाला भरावे लागतात, पण योजनेमध्ये मंजूर झाला तर जेवढे त्या पैसे त्या बिमारीचे त्या योजनेमध्ये तपासणी करता किंवा लिहिलेले आहेत ते पैसे रुग्णाला वापस मिळतात.
हं, हं. अच्छा अच्छा. उद्धव गादेवार यांचाही प्रश्न आहे की या योजनेचा लाभ घेतल्यानंतर एक्स्ट्रा पैसे कशा करता घेतात?
योजनेच्या आता समजा त्याचं असं आहे की गव्हर्नमेंट एक योजना आहे, तुम्हाला ब्लड प्रेशर झालेला आहे आणि त्याचं ब्लड प्रेशर कॉम्प्लिकेशनचं पॅकेज आहे, पण कधी कधी काय होते तुम्हाला सोबत डायबिटीसही आहे, तुम्हाला सोबत हार्ट हार्टचा अटॅकही आहे.
हा, बरोबर. हा. हं, हं.
तर गव्हर्नमेंट काय करते योजनेमध्ये तुमच्या जे जे बिमारी तुम्ही टाकली, समजा तुम्ही रेस्पिरेटरी पॅकेजला घेतलं तर तुम्हाला दम्याची बिमारी आहे तर दम्याच्या बिमारीची ट्रीटमेंट त्यात कव्हर होते.
हं, हं, हं. अच्छा. हा हा हा. अच्छा.
पण जर सोबत इतर व्याधी तुम्हाला असतील, डायबिटीस आहे, डायबिटीसचं कॉम्प्लिकेशन आहे, हार्टचा त्रास आहे किंवा काही आहे, तर ते योजनेमध्ये कव्हर होत नाही.
हं, हं.
अशा वेळेस एक शपथपत्र शपथपत्र भरून घेतो की योजनेमध्ये जे कव्हर नाही त्या बिमारीचे पैसे तुम्ही घेऊ शकता.
हा. अच्छा अच्छा अच्छा.
हां, पण ते त्यांना तुम्हाला इन्फॉर्म करावं लागतं की या योजनेमध्ये हे बिमाऱ्या कव्हर आहेत आणि ह्या बिमाऱ्या जास्तीच्या आहेत, त्या योजनेमध्ये बसत नाही.
हं. बरं. अ, अजूनही एक प्रश्न, आपण समोरही प्रश्न उत्तर घेत राहू. पाच लाख रुपयापर्यंत त्यांचा जर का उपचार करताना पैसे संपले तर पर्याय व्यवस्था दुसरी काय आहे पेशंटला?
पाच लाख रुपये सहसा संपतच नाहीत, कारण त्याचे पॅकेज इतके कमी आहे की पाच लाख रुपये अजून तरी एकाही पेशंटला संपले नाही.
अच्छा.
दुसरी गोष्ट, समजा संपले तर मग त्यांना काय सी एम फंड आहे, पी एम फंड आहे किंवा बाकी ज्या योजना आहेत, सी एम फंडातून तुम्हाला पाहिजे तेवढी मदत ते देऊ शकतात.
हा. अच्छा. बरं.
एखाद्या पेशंटला किडनी ट्रान्सप्लांट आहे किंवा काही आहे, मोठी बिमारी आहे, तर त्यांना ते किती रक्कम सी एम फंडातून देऊ शकतात किंवा बाकी पी एम फंडही आहे, प्रधानमंत्री फंड आहे, त्यातून तुम्हाला मदत मिळू शकते.
हं. हं, हं, हं. हं. बरोबर. अच्छा अच्छा. अ, यामध्ये ओमप्रकाश शिंदे यांचाही प्रश्न मोठा आहे, भरपूर त्यांनी प्रश्न मोठा तयार केलेला आहे. अ, मी थेट मुद्द्यावर येतो की त्यांचा म्हणण्याचा अर्थ असा आहे की अ, काही ठिकाणी खाजगी रुग्णालयामध्ये पेशंटकडून अवाढव्य पैसे काढले जातात व रुग्णांसोबत रुग्णांसोबत एक लूट केली जाते आणि अ, असा त्यांनी एक प्रश्न उपस्थित केला, यावर काय सांगाल?
नाही नाही, हे हे म्हणणे बरोबर नाही. काय असते, पुष्कळ त्या बिमाऱ्या ते बसतच नाही योजनेमध्ये आणि त्या योजनामध्ये बिमारी बसले नसल्यामुळे त्या पेशंटला पाच लाख मिळतात, पण ती योजना बिमारीच नाही आहे.
हं. हं. हं, हं.
आता आमच्याकडे पुष्कळ पेशंट येतात की आमच्या सीझर करायचं आहे, पण आता सीझर आपण त्या योजनेमध्ये आम्हाला प्रायव्हेट हॉस्पिटलला अलाउच नाही आहे, तर आम्ही योजनेमध्ये कसं करणार सीझर?
हां, हां. हं.
तर त्यामध्ये आमचे पाच लाख रुपये तुमच्याकडे आहे, ते तुम्ही ते गव्हर्नमेंटकडून पाच लाखामध्ये तुम्ही करू करून द्या, त्याचे ट्रीटमेंट द्या.
हं, हं.
पण त्या रुग्णाला ते नियम असल्यामुळे जो जी बिमारी महात्मा फुले योजनेत बसते तीच बिमारीचे पैसे महात्मा फुले योजनेकडून बस मिळतात आम्हाला, आणि त्याच्यासोबतचे समजा असोसिएट बिमारी असल्या त्याचे काही मिळत नाही.
बरोबर. हं, हं. हा. बरोबर. अच्छा. अ, काही रुग्णांचा असाही विषय येतो की आमच्या अ, आम्हाला वापस पैसे काही त्यातले उरलेले वापस मिळतात का, असाही संभ्रम तुम्हालाही अ- अनुभव आले असं?
नाही, हा नाही नाही पाच लाख रुपये आम्हाला मिळतच नाहीत ना.
हा.
पाच लाख रुपयातले तर जसं तुम्हाला सांगितलं फ्रॅक्चर नेक फिमर करता पंचवीस हजाराचं पॅकेज आहे, तर आम्हाला ते पंचवीस हजार रुपये मिळतात त्या, आणि त्यामध्ये जरी खर्च आम्हाला चाळीस हजार आला तरी आम्हाला पंचवीस हजारच मिळतात.
हा हा हा. बरोबर. अच्छा.
काही काही बिमाऱ्या आहेत, जसं फ्रॅक्चर नेक फिमरमध्ये इम्प्लांट आहे, बाकीची मेडिसिन आहे, ऑपरेशन चार्ज आहे, बाकीचं सगळं करून प्रायव्हेटमध्ये त्याचे सत्तर हजार ते ऐंशी हजार रुपये घेतात, पण आम्हाला गव्हर्नमेंटकडून पंचवीस हजार मिळतात.
हा. बरोबर. हं, हं, हं.
आम्हाला ते पंचवीस हजारच हजारातच करावं लागतं ते.
बरोबर. यामध्ये एक महत्त्वाचा प्रश्न असाही आहे की रुग्णांना अ, उपचार झाल्यानंतर घरपोच सेवेसाठी काही महात्मा फुले अं- योजनेअंतर्गत काही आहे का?
त्यांना पन्नास रुपये आपण प्रत्येक रुग्णाला पन्नास रुपये देतो आणि त्या आरोग्य मित्राच्या समोर देऊन त्याचा फोटो काढला जातो पन्नास रुपये देताना.
अच्छा. अच्छा अच्छा. पेशंट खूपच समजा क्रिटिकल असेल तर त्यांना काही ॲम्ब्युलन्सची व्यवस्था सुद्धा आहे का त्या योजनेअंतर्गत?
योजनेअंतर्गत त्याचा मंजुरात घ्यावं लागते, मंजुरात मिळालं तर घेता येते तसं.
अच्छा. मंजुरात मिळाली तर ते घेता पण येते.
हां,
आणि महत्त्वाचा विषय आपण हे सुद्धा की आपल्या या योजनेअंतर्गत आपल्या मेडिकेअर हॉस्पिटलला काय काय सुविधा आहेत?
आपल्या मेडिकल हॉस्पिटलला सर्व प्रकारच्या सुविधा उपलब्ध आहेत. आपल्या इथे गायनेकॉलॉजी असो, पेडियाट्रिक्स असो, ऑर्थोपेडिक्स असो किंवा हृदयरोग हृदयरोग असो, न्यूरोलॉजी असो, कोण आपल्या इथे मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आणि आपल्या इथे एक प्लस ग्रेडची सुविधा आहे आणि सर्व फॅसिलिटी आपल्या इथे आपल्या इथे उपलब्ध आहे.
हम्म.
अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास. आमच्या इथे आपण दोन ते तीन रुग्णांचा आताच आम्ही या मागच्या महिन्यातच बायपास दोन रुग्णांचा बायपासची सुविधा पूर्णतः मोफत केलेली आहे. जे रुग्णाला बाहेर गावी जाऊन दोन दोन तीन तीन लाख रुपये लागले असते त्या रुग्णाला अँजिओप्लास्टीचं आपल्या इथे रुटीन होते, तर ते आपण सर्व सुविधा आपण इथे देतो.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आता लवकरच पापडकर डॉक्टरांचा मुलगा तो गॅस्ट्रोएंटरोलॉजिस्ट म्हणून आपल्या इथे जॉईन होत आहे.
अच्छा. आणि एक संदीप वाढवे यांचा एक थोडासा प्रश्न असा आहे की त्यांना कुठेतरी तुमच्या इथे काही नाराजीचा काळ असा त्यांनी काढला असेल, त्यामुळे त्यांनी एक नाराजी व्यक्त केली की मेडिकलमधील स्टॉप थोडासा हलगर्जीपणा करतो.
आता काय ते दोनशे लोकांचा स्टाफ आहे, कोण्या पेशंटचा कोणता एक्सपिरियन्स आला त्यांनी वाढवे जर माझ्याकडे आले आणि त्यांची काय नाराजी आणि काय चूक झाली मला असं लक्षात आलं तर आम्ही ते दुरुस्त करू.
हां हां. नक्कीच चूक दुरुस्त व्हायला पाहिजे. संदीप वाढवेचा प्रश्न घेतला. योगेश वाशिकर म्हणतात सुस्ते उपक्रम, धन्यवाद भाऊ. आणि जर का सर अजून एक आता माझा तुम्हाला काही वैयक्तिक प्रश्न आहे, या योजनेअंतर्गत रुग्णांना जेवणाची व्यवस्था ही कशा प्रकारे होते?
बोला ना. जेवणाची व्यवस्था त्यांना दोन्ही वेळेचं जेवण मिळतं.
हा, पेशंटच्या नातेवाईकांना नाही.
नाही, पेशंटला दोन्ही वेळेचं जेवण मिळतं आणि पेशंटला जाताना पन्नास रुपये त्यांना जाण्याचा भत्ता मिळतो त्यांच्या गावी जाण्याकरता.
अच्छा. हो. अच्छा अच्छा अच्छा.
हां, आणि इथे रुग्णाला कोणताही खर्च लागत नाही, मग तो औषधीचा असो, ऑपरेशन थिएटरचा असो की कोणत्याही रुग्णाला कोणताही खर्च लागत नाही.
अच्छा.
फक्त काही काही बिमाऱ्यामध्ये जसं डिस्पोजेबल आहे ते या योजनेमध्ये बसत नाही, रक्त बसत नाही, तर रुग्णाला रक्त रक्त लागत असेल किंवा काही डिस्पोजेबल मटेरियल लागत असेल ते ज्या जे या योजनेत बसत नाही ते रुग्णाला स्वतः घ्यावं लागतं.
बर. हां. अपघात, एखाद्या ठिकाणी अपघात झाला आणि अपघाताचा पेशंट आला, त्याचं काही समजा त्या इंजुरीमध्ये काही ऑपरेशन असेल तर ते सुद्धा याच्यात अलाउड आहेत का?
अलाउड आहे, पण पुष्कळदा असा अनुभव होतो की पुन्हा अपघाताच्या वेळेस त्याच्यावर आधार कार्ड नसतं, राशन कार्ड नसतं.
हां. हम्म, हम्म,
तशी या योजनेमध्ये ई टी आयची एक सुविधा आहे, तर ई टी आयची घेतलं तर ते तुम्हाला अठ्ठेचाळीस तासापर्यंत ते बहात्तर तासापर्यंत तुम्हाला ते रुग्णाचं आधार कार्ड सगळं योजनेतलं अपलोड करता येतं.
हम्म. अच्छा.
पण त्या जर बहात्तर तासापर्यंत नाही झालं तर ते सर्व मंजुरात कॅन्सल होते, मग रुग्णाला मग पूर्ण पैसे भरावं लागतं.
ओके ओके. बरं. आणि एक वेळेस या अप्रूव्हल येण्यासाठी या या बाबीला कालावधी किती लागतो?
तसं काय सांग सांगता येत नाही.
हम्म.
कधी कधी पाच घंट्यात ते अप्रूव्ह होते, कधी कधी एक चोवीस तास लागतात, कधी कधी अठ्ठेचाळीस तासही लागतात.
अच्छा.
कारण हे अप्रुव्हल कोणी एक एक एका एकाच्या हातात नसतं.
हम्म, हम्म, हम्म.
काही अप्रुव्हल ताबडतोब डिस्ट्रिक्ट ऑफिसकडून मिळतात, काही सेंट्रल ऑफिसकडून नागपूरहून मिळतात, काही अजून त्याचे काही काही याच्यात क्वेरी येते की ह्या ह्या बिमारीच्या तुम्ही टाकलेलं आहे त्याला हे इन्व्हेस्टिगेशन पाठवा, मग त्याचं इन्व्हेस्टिगेशन करावं लागतं ते, आणि ते इन्व्हेस्टिगेशन रिपोर्ट अपलोड केल्यानंतर मग ते म्हणतात याच्यात अजून याच्यात ही माहिती पाहिजे, ती माहिती अपलोड करावं लागतं, त्याच्यानंतर ते अपलोड होते.
अच्छा. हम्म. बरं.
कधी कधी रिएक्शनही होते.
अच्छा. महात्मा फुले योजनेअंतर्गत मेडिकलसुद्धा त्या योजनेत बसते का?
हो, ते ज्या जी रुग्ण जो बिमारी तुम्हाला महात्मा फुले योजनेअंतर्गत सँक्शन झालेली आहे त्या बिमारीचं पूर्ण मेडिकल तुम्हाला मोफत राहतं.
अच्छा. हां. अच्छा, आपण घरी घरी जाताना डिस्चार्ज देतो तर त्यासोबतचं त्यावेळेसचं मेडिकल ते सुद्धा मिळते का?
हां, आता ते त्याच्या त्या त्याच्या त्यांनी ते अप्रुव्हल बेसिसवर आहे ते.
नाही, काही ठिकाणी बरंचसं सांगण्यात येते की ऑपरेशन फक्त योजनेत बसते.
हो, ते ते सांगा ना, ते काही काही ठिकाणी आता त्यांनी चालू केलेलं आहे.
हं, हं.
त्यामुळे डिस्चार्जची मेडिसिन आणि फॉलोअप सुद्धा चालू केलेले आहेत.
अच्छा.
म्हणजे ऑपरेशन तुमचं झालेलं आहे तर एक महिन्यानंतर येऊन त्यावेळेस दाखवून त्याची फॉलोअपची ट्रीटमेंट घ्या, ते देखील योजनेत बसवलं त्यांनी, पण प्रत्येक वेळेस त्याची अप्रुव्हल घ्यावं लागतं.
हां. हं, हं. बरं. आणि एक जनसामान्य माणसाला समजा कुठला शंका येत असेल तर त्यांनी जर का माहिती मागितली की आमच्या पेशंटला आपल्याला गव्हर्नमेंटकडून किती पैसे आले, हे आपण त्यांना सांगू शकता का?
बिलकुल सांगू शकतो. त्याच्याकरता ते आपले जे आरोग्य मित्र आहे त्याच्यात तिथं टोल फ्री क्रमांक लावलेला आहे.
हां हां. बरं.
तो टोल फ्री क्रमांक मी तुम्हाला सांगतो,
अच्छा.
वन फोर ट्रिपल फाईव्ह किंवा one eight double zero triple one five six five.
हां. हं. हां. हां.
तर या टोल क्रमांक आहे.
हं.
पुन्हा एकदा नंबर सांगतो तुम्हाला, one four five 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 किंवा one eight zero zero one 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 five six five.
हां.
आणि हा टोल फ्री क्रमांक आरोग्य मित्राच्या याच्यावर मोठ्या अक्षरात लिहिलेला असतो.
बरं.
प्रत्येक ज्या ज्या ठिकाणी योजना आहे तर तुम्ही या टोल फ्री क्रमांकावर विचारलं तर तुम्हाला कोणत्या बिमारीचं कोणतं पॅकेज आहे, कोणते किती रुपयाचं पॅकेज आहे, किती हे आहे आणि हे पॅकेज बिमारी बसते की नाही ते पूर्ण माहिती तुम्हाला इथंभूत माहितीच्यावर मिळते.
हं, हं, हं. अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. आणि आपल्याला काही शंका असेल तर आपण जो सरांनी आता टोल फ्री टोल क्रमांक नंबर सांगितलेला आहे, जो की महात्मा फुले योजनेच्या अंतर्गत येतो, ते त्या ठिकाणी तो नंबरही आहे. आपण त्याच्यावर तुम्हाला शंका असेल तर आपण आपल्याला पॅकेज किती आलं आणि किती पैसे लागले म्हणजे आपल्याला निश्चित कळालं. आणि सर महत्त्वाचा विषय की हे पाच लाख रुपयाचं पॅकेज आहे, वार्षिक पॅकेज आहे, यामध्ये वन टाईम समजा एक लाख रुपये लागले आणि पुन्हा तो दोन तीन महिन्यांना त्या पेशंटला पैसे लागत असेल तर असं एका घरातल्या एका व्यक्तीचं आहे का घरातल्या पूर्ण मेंबरसाठी पाच लाख आहे?
नाही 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 पाच लाख रुपये प्रति फॅमिली आहे.
प्रति फॅमिली आहे. हा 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 महत्त्वाचा विषय आहे.
हा, त्या एक हा एका फॅमिलीला करता पाच लाख रुपये मंजूर झालेले आहेत. त्या फॅमिली करता कोणी वीस हजार वापरले असेल, पुन्हा वाले तर पुन्हा चाळीस हजार मिळतात. पाच लाख रुपयापर्यंत त्यांच्या जे आहे मार्च टू मार्च किंवा त्यांचं गव्हर्नमेंटचं इयर ठरलेलं आहे, ते ज्यावेळेस ते गव्हर्नमेंट इन्शुरन्स कंपनीशी अग्रीमेंट करतात तेव्हा ते इयर त्या त्या कालावधी ठरला जातो आणि मग त्या मार्च टू मार्च असेल तर एक एप्रिलपासून ते एकतीस मार्चपर्यंत तुम्हाला फॅमिली करता पाच लाख रुपये तुम्ही वापरू शकता.
अच्छा, जवळपास चांगले प्रश्न आणि उत्तर झालेलं आहे. आणि यामध्ये आपण काही तांत्रिक बाबी असेल तर मेडिकेअरलाही आरोग्य मित्र आहेत, त्यांनाही आपण विचारू शकतात. आणि जवळपास पूर्ण आपण प्रश्न घेतले की आयुष्यमान कार्ड योजना हे कार्ड कुठं काढल्या जाते आणि याला कुठले चार्जेस लागतात का?
हे आयुष्यमान कार्ड योजना आपल्या मेडिकलला जे त्यांच्या आरोग्य मित्राचं काउंटर आहे त्या ठिकाणी मोफत मिळतं, त्याला कोणताही चार्ज लागत नाही. फक्त ते तुम्ही या सर्व माहिती द्या, तुमचं आधार कार्ड, रेशन कार्ड इथं ओरिजिनल सबमिट केलं की तुम्हाला आयुष्यमान कार्ड मिळते.
अत्यंत महत्त्वाचा विषय आहे आणि आपणही या विषयावर आयुष्यमान कार्ड हे काढण्यात यावे, कारण कधी काय गरज पडेल हे सांगून येत नाही. आणि मेडिकेअर हॉस्पिटल आणि इतरही ठिकाणी जिथे जिथे त्याची व्यवस्था आहे ते आपल्याला अगदी मोफतपणे काढून मिळते आणि त्यासाठी आपण डॉक्युमेंट काय ते आपल्याला या संबंधित काही अडचणी असल्या तर आपण आम्हाला नक्कीच व्हॉट्सअप करा किंवा यु फेसबुकला यूट्यूबला आपण कमेंटद्वारे मांडू शकता. आपण त्याचा विषय डॉक्टर साहेबांपर्यंत मांडून आपण आपल्या प्रश्नाचे प्रश्न आपण सॉल्व्ह करू. आपण बघत राहा वेद न्यूज पुसद. सर, खूप खूप धन्यवाद आपले.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.